तर बडगुजरांच्या प्रवेशाबाबत माहिती नव्हती. सुधाकर बडगुजर यांच्यावरती 17 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे लपवण्याकरता ते भाजपमध्ये येत आहेत. भाजपा आमदार सीमा हिरे यांचं हे वक्तव्य समोर आलं. सीमा हिरे यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केल्याचं देखील समोर आलं.
सुधाकर बडगुजर आहेत, त्यांच्यावर आतापर्यंत जवळपास 17 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे.
तो पक्षात येणार आहे अशा प्रकारची भूमिका इथे कुठेही नाही. शहराच्या कोर कमिटीमध्ये चर्चा नाही. आमचे शहराचे अध्यक्ष इथे शेजारी बसलेले आहेत, त्यांनीही सांगितलं आहे आपल्याला की अशा प्रकारच्या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना भाजपमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. भाजपची भूमिका ही विचाराला धरून असली पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारच्या वृत्तींना आमचं काही वैयक्तिक भांडण आहे का हो बडगुजरांशी? अजिबात भांडण नाही आहे, परंतु अशा प्रकारच्या वृत्तीला विरोध करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे.